जय शिवराय, जय भीम बांधवांनो, रयतेचा आवाज या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी गणेश बनसोडे आपलं सर्वांचं स्वागत करतो आहे. बांधवांनो, गेले एक आठवड्याभरापासून सोशल मीडिया आणि मीडिया, प्रिंट मीडिया या सर्व मीडियावरती सर्वात जास्त चर्चेला जाणारा विषय आज घेऊन आपल्यासमोर आलो आहे. आंबेडकरी समाजामध्ये एक संतापाची तीव्र लाट तयार झालेली आहे. बाब अशीच विशेष आहे ती म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो आपल्या केंद्रीय मंत्री पदाचा जो राजीनामा दिला होता तो राजीनामा केंद्रीय कार्यालयातून गहाळ झाला आहे. बांधवांनो, स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या केंद्रीय कायदेमंत्रीपदाच्या दिलेल्या राजीनाम्याची मूळ प्रत केंद्राच्या शासकीय दप्तरातून गहाळ झाली आहे. माहिती अधिकार कार्यकर्ते प्रशांत धसाळ यांनी दिलेल्या अर्जावर केंद्रीय माहिती आयोगाचे आयुक्त वाय के सिन्हा यांनी हे उत्तर दिले आहे. विशेष म्हणजे सिन्हा यांनी राष्ट्रपती भवन, प्रधानमंत्री कार्यालय, केंद्रीय मंत्रिमंडळ, कायदा विभाग आणि संविधान मंत्रिमंडळाच्या सर्व प्रतिनिधीकडे त्याबाबत विचारणा केली असता कोणाकडेही खरी प्रत नसल्याची कबुली त्यांनी सुनावणी दरम्यान दिली आहे. दरम्यान विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या राजीनाम्याचे एक ऐतिहासिक दस्तावेज शासकीय कार्यालयाकडून, शासकीय यंत्रणाकडून गहाळ झाल्यामुळे आंबेडकरी अनुयायामध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. भारताचे पहिले प्रधानमंत्री जवाहरलाल नेहरू यांच्या मंत्रिमंडळात स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री म्हणून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची वर्णी लागली होती. नेहरू आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामधील वैचारिक मतभेद सर्वांना माहीत आहे. त्या काळात ओबीसी लोकांसाठी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षणाची तरतूद केली होती. मात्र काँग्रेसच्या काळात तो कायदा रद्द करण्यात आला. हिंदू कोड ही तडकाफडकी रद्द करण्यात आले. त्याचा निषेध म्हणूनच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या केंद्रीय कायदे पदाचा 11 ऑक्टोबर 1951 रोजी राजीनामा दिला होता.
जर संविधान निर्मात्याचा जर राजीनामा, एक ऐतिहासिक दस्तऐवज जर सुरक्षित राहत नसेल तर हे हरामखोरीचं सरकार, हे EVMच्या माध्यमातून निवडून गेलेलं सरकार काय करत आहे असा आंबेडकरी समाजातून तीव्र निषेध व्यक्त केला जात आहे. विशेष म्हणजे हा सगळा जो माज आहे, केंद्रात BJPने RSSचं सरकार आहे, हा सगळा माज जो आहे तो फक्त आणि फक्त EVMच्या जोरावरती आहे. या EVMला जर आपण आंबेडकरी समाज, सर्व बहुजन समाज जर मिळून लवकरात लवकर आळा घालू नाही शकलो तर आज संविधानाचे जे लचके तोडले जात आहेत, उद्याच्याला संविधान संयुक्तरित्या.
चौकामध्ये हे नष्ट करायलाही भिणार नाहीयेत. त्याच्यामुळे लवकरात लवकर आंबेडकरी समाजानं, बहुजन समाजानं EVMच्या विरोधामध्ये तीव्र आंदोलन छेडलं पाहिजे आणि आपल्या महापुरुषांचा जे ऐतिहासिक दस्तऐवज आहेत ते वाचवले पाहिजेत. धन्यवाद. अशाच नवीन व्हिडिओसाठी आणि एका ऐतिहासिक माहितीसाठी आपला रयतेचा आवाज हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय भीम.